Pune Katraj Sukhsagar Nagar परिसरामध्ये यशस्वी सोसायटीच्या समोर पायी चाललेल्या मुलीला जोरदार येणाऱ्या टुरिस्ट वॅगन आर कारने MH 12 UM 4847 जोराची धडक दिली. यामध्ये श्रेया गौतम येवले, वय वर्ष 21, शीतल हाईट्स, खंडोबा मंदिरजवळ, कोंढवा, पुणे या मुलीचा जागीच मृत्यू झाला. कार चालक हा मुख्य रस्त्यावरून फुटपाथवर घुसून छोटे नारळाचे झाड तोडून पायी चालत येणाऱ्या मुलीस धडकला. समोर असणारे बदामाचे झाड व कार त्यामध्ये सापडून मुलीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच भारती विद्यापीठ बिबवेवाडी व कोंढवा पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होत मृतदेह ताब्यात घेत असून ससून येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. तर कार चालक सतीश गुरुनाथ होनमाने, वय वर्ष 37, रा. गोकुळ नगर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी आदित्य चव्हाण, पुणे.